नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 11 July 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये काही बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण जाणून घेणार आहोत. तर आज मार्केटमध्ये आपल्याला कांद्यासाठी काय दर पाहायला मिळते, उच्चांकी दर आज आपल्याला कांद्यासाठी काय मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आपल्याला सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का. कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार आज आपल्याला या कांद्यासाठी 27 ते 28 रुपये किलो दर पाहायला मिळतो आहे. क्वालिटी आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला 27 ते 28 रुपये दर पाहायला मिळतो आहे. मार्केटमध्ये चांगले एक नंबर टॉप क्वालिटीसाठी 1 ते 2 वक्कल जर सोडले तर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे कांद्याला 25 ते 28 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला या कांद्यासाठी 28 रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळालेला आहे. मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर आपल्याला पाहायला मिळतो. तर कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर हलक्या मालासाठी आपल्याला डागी लागलेला माल जो आहे तो आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर खराब होण्याच्या परिस्थितीमध्ये असलेल्या मालासाठी जे आहे ते दर कमीत कमी 20 रुपये ते जास्तीत जास्त 24 रुपये किलोपर्यंत अशा मालासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपण कांदा पाहू शकता. तर या कांद्यासाठी जास्तीत जास्त 27 ते 28 रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळते. कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये डाग लागलेला कांदा या आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार आपल्याला या कांद्यासाठी 20 रुपये ते 22 रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळतो. मार्केटमध्ये कांद्याला चांगल्या प्रकारे तेजी असल्यामुळे चाल गेलेल्या कांद्याला देखील आपल्याला जो आहे तो 15 रुपये किलोपासून उच्चांकी दर पाहायला मिळतो आहे. तर मार्केटमध्ये कांद्याचे दर वाढल्यामुळे चाल गेलेल्या कांद्याला देखील दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 15 रुपयापासून मार्केटमध्ये आपल्याला दर पाहायला मिळत आहेत. तर क्वालिटीनुसार या कांद्यासाठी चाल गेलेल्या कांद्यासाठी 15 ते 20 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये कांद्याची आवक आपल्याला स्थिर असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आज उच्चांकित दर जे आहे ते आपल्याला 30 रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळालेला आहे. तर एक नंबर टॉप क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीसाठी 30 रुपये किलोपर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. तर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे तेजी आहे. तर दरामध्ये आपल्याला जे आहे ते बरेच दिवसापासून 25 ते 30 रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. तर या दरामध्ये आपल्याला बदल कधीपर्यंत होईल, जास्त पाऊस जर झाला तर आपल्याला मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळू शकते.
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, जे शेअर जरूर करा. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.